मंडळी, आज दुसरा श्रावणी सोमवार. याचंच निमित्त साधून आम्ही गेलो तळवडे गावच्या राकनेश्वर मंदिरात. पहिल्या श्रावण सोमवारी मंडळी आपला व्हिडिओ हा कुणकेश्वर मंदिरातील होता. पहिला श्रावण सोमवार आम्ही कुणकेश्वर मंदिरात जाऊन अर्पण केला. त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या ह्या Explore Konkan यूट्यूब चॅनलवरती टाकला आहे. तर मंडळी, आज आपण आलो होते राकनेश्वर मंदिरात. तळवडे गावातील हे राकनेश्वर मंदिर तळे बाजार बाजारपेठेपासून लगभग अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे. देवगड निपाणी हायवेलाच राकनेश्वर मंदिराचा गेट आपल्याला दिसतो. तिथनंच काही मीटरच्या अंतरावर खालतीच उंच कळस असणारं हे राकनेश्वर मंदिर अगदी सुबक आहे. वाडी वस्तीपासून लांब असणारं राकनेश्वर मंदिर अत्यंत प्रसन्न आहे. आजूबाजूला सपाट माळ आणि हे मधीच उंच कळस असणारं मंदिर. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतात आपल्याला शिवलिंगाचं दर्शन होतं. शिवलिंग फारच सुबक आहे. दर्शन घेऊन फारच प्रसन्न वाटलं. दर्शन घेतलं आणि गाभाऱ्यात इकडे तिकडे फेरफटका मारायला घेतला. श्रावण असल्यामुळे श्रावण सोमवारी दर श्रावण सोमवारला इथे भोजनाची व्यवस्था असते. मंदिराचा परिसरही खूपच छान आहे. आजूबाजूला मस्त माळरान आहे, समोर विहीर आणि मंदिराचा कळस फारच उंच आहे. देवगड निपाणी हायवेवरून एक कळसाचं दर्शन आपल्याला थोडंफार होतं, कारण मंदिर आहे तर थोडं स्लोप उताराला असल्यामुळे संपूर्ण कळस काही आपल्याला हायवेवरून दिसत नाही. पण जो गेट आहे मंदिराचा, जो आपला देवगड नांदगाव हायवेलाच असल्यामुळे आपल्याला तिकडनं खालती मंदिर असल्याचा आपल्याला बरोबर अंदाज होतो.